जर पोलिसांचा आपण व्हिडिओ बनवला तर पोलीस आपल्या विरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा करू शकतात का? तर रिसेंटलीच पुण्यामध्ये तुम्हाला मी एक घटना सांगते. जीएम रोडवरती एका व्यक्तीने त्याची गाडी नो पार्किंगमध्ये उभी केली होती आणि पोलिसांनी ती गाडी उचलून नेली. त्यानंतर तो व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये ती गाडी आणण्यासाठी गेला असता पोलिसांनी फाईन प्लस एक हजार रुपये एक्स्ट्रा त्याच्याकडे मागितले आणि त्या व्यक्तीने ते एक हजार रुपये एक्स्ट्रा देण्याचं नाकार. सगळ्या घडलेल्या घटनेचा त्या व्यक्तीने फेसबुक लाईव्ह वरती एक व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ अपलोड केला. तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी त्याच्या विरुद्ध महिला पोलिसांचा व्हिडिओ काढल्याबद्दल Information Technology Act section sixty seven या अंतर्गत इलेक्ट्रिकल अश्लील साहित्य प्रकाशित करणे, त्याचबरोबर बरोबर आयपीसी सेक्शन पाचशे पनिशमेंट ऑफ डिफामेशन, तसेच आयपीसी सेक्शन पाचशे नऊ कुठल्याही महिलेचा अपमान करणे. आणि त्यानंतर जेव्हा हे मॅटर सुप्रीम कोर्टामध्ये गेलं तेव्हा सुप्रीम कोर्टाने असा आदेश दिला की त्या व्यक्तीच्या विरुद्ध जो एफ I R आहे तो रद्द करण्यात यावा. तसेच कुठल्याही ऑन ड्युटी पोलिसांचा व्हिडिओ काढण्याचा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे. तर आजची